नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण, आजपासून लागू झाले नवीन दर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सरकारनं तीन सप्टेंबरला झालेल्या जी एस टी बैठकीत मोठा बदल केला. आधी जी एस टीचे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के असे दोन वेगवेगळे स्लॅब होते, पण आता ते रद्द करून फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच स्लॅब ठेवले गेले आहेत. म्हणजेच आता अनेक वस्तूंवर कमी टॅक्स लागणार आहे. अन्नपदार्थ, कपडे, कार, ए सी, टी व्ही अशा वस्तूंवरील जी एस टी कमी झाला आहे आणि हा बदल बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. या बदलामुळे अन्नपदार्थासह दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू स्वस्त होतील, त्यामुळे लोकांना दिलासा मिळणार आहे. पण एल पी जी सिलेंडरच्या दरात काही बदल होणार का, याबाबत लोकांमध्ये उत्सुकता आहे. सरकारने स्पष्ट केलेलं आहे की घरगुती गॅस सिलेंडरवर पाच टक्के जी एस टी आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरवर अठरा टक्के जी एस टी लागू करणार आहे. म्हणजेच गॅसच्या किमतीत जी एस टीमुळे काही बदल होणार नाही. आजचे घरगुती चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडरचे दर असे आहेत. मुंबई आठशे बावन्न पॉईंट पन्नास, पुण्यात आठशे छप्पन्न, नागपुरामध्ये नऊशे चार पॉईंट पन्नास, नाशिकमध्ये आठशे छप्पन्न पॉईंट पन्नास, कोल्हापुरात आठशे पंचावन्न पॉईंट पन्नास, संभाजीनगर औरंगाबादमध्ये आठशे अकरा पॉईंट पन्नास, ठाण्यात आठशे दोन पॉईंट पन्नास, तर सोलापूरमध्ये आठशे अठरा पॉईंट पन्नास, अमरावतीत तर आठशे छत्तीस पॉईंट पन्नास आणि लातूरमध्ये आठशे सत्तावीस पॉईंट पन्नास. व्यावसायिक एकोणीस किलो सिलेंडरचे दर पाहिल्यास मुंबईत पंधराशे एकतीस पॉईंट पन्नास, पुण्यात पंधराशे ब्याण्णव, नाशिकमध्ये सोळाशे सात, कोल्हापुरात पंधराशे चौपन्न पॉईंट पन्नास आणि संभाजीनगर औरंगाबादमध्ये सतराशे अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास आहेत. सरकारने एल पी जीवरील जी एस टी बदललेलं नसल्यामुळे सप्टेंबरनंतरही गॅस सिलेंडरच्या किमती बदलणार नाहीत, त्या तशाच राहतील. जी एस टी परिषदेच्या या बैठकीत आरोग्य, शिक्षण, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कृषी उपकरणं, विमा आणि वाहनांसारख्या अनेक क्षेत्रामध्ये जी एस टीचे दर कमी करण्यात आले आहेत. पण तंबाखू, शीतपेय आणि महागड्या गाड्यांवर अजूनही चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक जी एस टी आकारला जातो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करा. धन्यवाद.